कुठे? आणि हीच महानगरपालिका आम्हाला सांगते 20,000 रुपये घ्या तुम्ही आणि व्यवसाय करा, पण व्यवसाय करणार कुठे?
मिळतात. असं कधी होऊ शकतं का?
नाही ते
भाजप परत शिवसेनेबरोबर किंवा ठाकरेंबरोबर बसेल?
नाही, मी तेवढं आमचे शीर्ष नेते आहेत ते ठरवतील. आपण वडापाव हा शिवसेना ब्रँड आहे, सगळे मराठी लोक आणि इतर पुन्हा भारतात फेमस झालेला, वर्ल्ड वाईड वडापाव फेमस आहे.
हा, पण त्याला प्रमोशन शिवसेनेने सुरुवातीला वडापावच्या गाड्या वगैरे हा सगळा.
दिला असेल ना, चांगला आहे ना, पण वडापाव खाल्ल्याने चहा तर प्यावीच लागते ना. काही राजकीय, आता राजकीय पक्ष होतो, काही राजकीय नेत्यांनी मराठी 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 करून मराठी माणसांनी काय केलं नाही.
गावकर साहेब, लहान तोंडी एक मोठा प्रश्न की आपला भारत देश विविध राज्यांनी, विविध भाषिक असणाऱ्या लोकांनी किंवा विविध जाती धर्माच्या लोकांनी वसवलेला एक आपला देश आहे, एक संघ आहे.
हो.
आता आपण म्हणता RSS हिंदूंचं किंवा असं प्रमोशन आहे, तर असं व्यापक भूमिका का नसू शकते RSSची, का नसावी? की सर्व धर्म सर्व धर्मातली लोक आपण एका देशात नांदतोय, असं प्रमोशन आहे, तर असं व्यापक भूमिका का नसू शकते RSSची, का नसावी? की सर्व धर्म सर्व धर्मातली लोक आपण एका देशात नांदतोय, वेगवेगळ्या धर्माचे जाती.
काल तुम्ही आदर वंदनीय सरसंघ मुलाखत बघितली सरसंघ
नाही,
हा, ती बघा तुम्ही. त्यात असं त्यांनी म्हटलंय की भाजपला कुठला जात, पंथ, कुठला धर्म काही नाही, Sorry RSSला कुठलाही नाही, संघाला कुठला हे नाही.
RSS.
तुम्ही या संघामध्ये जो राष्ट्रावर प्रेम करतो, तो देशावर प्रेम करतो, तो संघाचा स्वयंसेवक. मुस्लिम येऊ शकतात, ख्रिश्चन, शीख सगळे येऊ शकतात. संघाने कधी आम्हाला आमची मी ओबीसी समाज आहे, पण मी संघात असताना मला लोक टीका करतात की संघ जातीयवादी आहे. मला कधी जात विचारली नाही की तू कुठल्या जातीचा. आता हे भाजपचं ओबीसीचं एक काम करतो मी, पण संघामध्ये हे काय चालत नाही. संघाने कालची मुलाखत वाचा ना, ते बोलले आम्हाला कुठलं काय नाही, जो राष्ट्रावर प्रेम करतो, मातृभूमीवर प्रेम करतो, तो आमच्याकडे त्याला दरवाजे खुले आहेत.
पुढच्या प्रश्नाकडे, तुमच्या व्याख्येत, तुमच्या नजरेत, तुमच्या दृष्टिकोनात राजकारण आणि समाजकारण याच्यात काय डिफरन्स आहे, एकदम कोर सांगा.
राजकारण म्हणजे आरसा. तुम्ही सतत त्याचा चेहरा दिसला पाहिजे. तुम्ही बाजूला झाले की दुसरा येणार, बरोबर ना? आणि समाजकारण म्हणजे फोटो फ्रेम. ती फोटो फ्रेम तुम्ही काय तुझी लागले सगळे समाजकारण केलं. राजकारण म्हणजे आरसा. आरशाचं समोर तुम्ही जरा हटले की दुसरा आला.
दुसरा.
मी माझा चित्र बघतोय, मी बाजूला तुमचा तिसरा येणार. पण सतत तुम्हाला आरशात बघायला तुम्ही जरा जरी हटले की तो दुसरा आला. हे राजकारण आहे. आणि समाजकारण म्हणजे तुम्ही काम करा, किती करा, तुमचा फोटो वर्षानुवर्ष लागलेला झाला.
म्हणजे तुम्ही समाजकारण या विषयाने प्रेरित आहात असं याच्यातून दिसतंय. समाजकारण हा तुमचा मूळ अजेंडा दिसतोय. तुम्ही त्या विचारांनी प्रेरित आहात.
नाही नाही, मी त्याच विचाराने प्रेरणा, पण माध्यम माझा भाजप आहे ना. माझा पक्ष वाढला पाहिजे, माझ्या पक्षाला जास्त सीट निवडून यायला पाहिजे आणि तळागाळातल्या लोकांना फायदा व्हायला पाहिजे पक्षाच्या माध्यमातून, हीच माझी भावना आहे.
हो.
आणि तुम्ही मगाशी म्हटल्याबरोबर तुम्हाला काय हे आहे का, तुम्हाला काय अपेक्षा आहेत का आमदार? कधीच नाही. पक्षाने मला भरपूर दिलं. मी बीजेपीचा आहे ही भावना मला खूप मोठी करून जाते. मी कित्येक जातात, तुम्ही भाजपचं काय म्हणता, मोदीच्या पक्षातलं हे जे लोक आम्हाला अभिमान बोलतात आणि काय पाहिजे आम्हाला? आम्ही म्हणजे सुखी आहोत, कृतार्थ आहोत. पार्टीने खूप दिलं आणि काय नाव दिलं आणि प्रत्येकाला प्रत्येक आता 250, 300, 285 आमदार आहेत, ते सगळे नाही होऊ शकत. पण काही लोक आता येतात, त्यांना प्रत्येकाला अपेक्षा असणं स्वाभाविक आहे. पण आम्ही ज्या विचाराने चाललो संघाच्या, आम्हाला इदम न बाबा राष्ट्र आहे स्वाहा, हे आमचं काही नाही, हे सगळं राष्ट्राचं आहे. हा विचार झाल्याने आम्ही चालतो.
दरवेळेला भाजपवरती एक आरोप होतो विरोधी पक्षांतर्फे की भाजपला सर्व पक्ष संपून सिंगल फक्त देशात एकच पक्ष ठेवायचा आहे, बाकीच्या सर्व पक्षांची बत्ती गुल करून टाकायची आहे, त्यांना ते ठेवायचीच नाही, असे आरोप होतात.
नाही आता बघा असं काय माहितीये, ते उगीच काहीतरी कोणी पसरवलंय.
असं का होतंय?
आता तुम्ही सांगा, दीव दमणला विरोधी पक्ष शिल्लक नाही,
हम्म.
मतदान झालं, सगळ्या सिक्युरिटी होत्या, इलेक्शन कमिशन होतं.
हम्म.
आता लोकांनाच नको असेल तर आम्ही काय करणार, भाजप काय संपवणार? आता जर मोदी जर मागचे 250 सीट आल्या, 40 आल्या आमच्या, कमी आले ना आमच्या, आम्हाला फटका पडला ना. तसं लोकांना वाटलं असेल त्यावेळी काहीतरी गडबड झाली किंवा फेक नॅरेटिव्ह सेट केलेला प्रॉब्लेम झाला, पण लोकांनाच वाटतं की नको आहे ते याचं. कारण काय, तुम्ही सगळ्या नेत्यांचं बघता, नाव घेत नाही कोणाचं, की आता एक बोलतात, दुसरं दुसरं बोलतात.
हम्म.
लोक हुशार झाली आहेत आणि सोशल मीडियामुळे प्रत्येक गोष्ट. आज मोदी भूतानला होते, ते भाषण मी घरात बसून बघू शकतो.
हम्म.
पूर्वी तसं नव्हतं, पूर्वी पेपरमध्ये छापून यायचं, तेच लोकांवर विश्वास ठेवायचा. आता सत्यता पटलेली जाते, तर लोकांना पूर्वी सगळे दिवस राहिलेले आहेत. आणि काय डेव्हलपमेंट होते, काय तुम्ही रस्त्याने चालताना कळते, अरे काल ते इथे हे नव्हतं, काय काय केलंय. आता माझे मित्र मुंबई केरळावर इकडे येतात, ते बोलतात क्या बदल झाला यार मुंबई. हे सगळं श्रेय आमच्या मोदी आणि आमच्या देवेंद्र फडणवीसला आहे. त्यामुळे असं काही नाही, लोकांना वाटलं की यांना द्यायचंच नाही तर तुम्ही काय जबरदस्ती नाही ना, कोण कशाला संपेल. आज बघा ह्याचा कौल आला कुठला बिहारचा, कोणी सांगतात बीजेपीला 200 सीट आहे. आता लोकमतच आहे ना, कारण ज्या बिहारमध्ये साधे रस्ते होते, एका म्हणजे 10 किलोमीटरला 3-3 तास लागायचे, तिथे 5 मिनिटात जातात. लोकांना फरक कळतो ना, लोक हुशार झाले आहेत. त्यामुळे भाजप काय संपवतात ते लोकच भाजप त्यांना विरोधी पक्षाला संपवतात. काँग्रेसला 2 सीट, आता याच्यामध्ये 58 50 सीटमध्ये 48 सीट आम्हाला मिळाल्या, 2 सीट काँग्रेसला मिळाल्या. आता लोकांनी केलं का? लोकांनीच केलं ते.
कुणी भाजपने नाही केलं, लोकांना वाटलं की हे लोक डेव्हलपमेंट करतात. आणि आपल्याकडे एक म्हणणं आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तसं बोले तसं मोदी करतात. मोदींनी जे जे प्रोजेक्ट सुरू केले ते त्यांच्या कालावधीत कंप्लीट केले. हा फार मोठी अचिव्हमेंट आहे ना, लोकांना कळते ना. आणि मग लोक तुम्ही आता पत्रकार आहात, तुम्ही जाताना सहज असं कोणाला गाठाने विचारा काय वाटते मोदींबद्दल, तुम्हाला एकाच दुसरा मिळेल, नाव घेतलं कोणाचं, पण ते बोलतील की नाही बरोबर नाही. पण अगदी बाकी आमचे शिवसेना मनसे ते आतून भले बाहेर बोलत, पण मोदींवर भयंकर आदर आहे त्यांना, कारण त्या माणसाचं निस्वार्थ देशाला कळते ना.
गावकर साहेब, एक महत्वाचा प्रश्न अजून एक, राजकारणात घराणेशाही हा विषय आता प्रत्येक पक्षात रुजू व्हायला लागलाय. म्हणजे वडिलांच्या पाठोपाठ त्याचा मुलगा, त्याची बायको आणि हे सर्व लोक आता निवडणुकात परंपरागत आपल्या घरात ते सगळं ठेवण्याचं चालतंय, याबद्दल तुमचं काय मत आहे?
<laughs> आता हा नाजूक प्रश्न विचारला तुम्ही.
हा म्हणजे हे एक सर्व असं काय पर्टिक्युलर भाजपमध्ये नाही म्हणत आहे.
नाही, कसं आहे, नाही, असं कसं आहे, काही लोक असतात ना ते विजयाचं गणित बघतात. बाबा इथे कोण राहिलं तर कोण पॉवरफुल आहे, हे राजकारणामध्ये चालते. बाबा अमुक घराण्याचं इथे होल्ड आहे, तसं बारामती शरद पवारांचं आहे, तसं ते होल्ड आहे. मग त्याला तिकीट इथे कसं नंबरला महत्व असते राजकारणामध्ये, तुमचं त्याग निष्ठा बिष्ठा ते संघामध्ये सगळं. इथे जाऊ त्या नंबरमध्ये कोण येऊ शकतो त्याला ते हे करतात, त्यामुळे पर्याय नाही. कारण समजा माझा मुलगा आहे, मी तिकडं गेले 4-10 वर्ष निवडून येतोय, लोक स्वाभाविक सहानुभूती असते, पण ठीक आहे आपला नंबर पाहिजे. उद्या आपण नाही तुला देणार नाही, दुसऱ्या झाली पडला तर काय सत्ता देणार नाही आमची, त्यामुळे ते होते. बाकी काय, आणि शेवटी <laughs> डेस्टिनी असते प्रत्येकाची.
बरोबर. धन्यवाद गावकर साहेब, एक विशेष चर्चा झाली.
नमस्कार.
मित्रांनो, ही मुलाखत भारतीय जनता पार्टी किंवा कुठल्याही राजकीय पक्षाच्या प्रमोशनसाठी आम्ही घेतलेली नाहीये. गावकरांसारखं व्यक्तिमत्व आणि स्पष्ट बोलणारं व्यक्तिमत्व हे देखील समाजापुढे आपल्या समोर आलं पाहिजे. कुठेतरी आपल्या पक्षासाठी किंवा आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी कुठेतरी तळमळीने हे काम करणारं एक व्यक्तिमत्व आपल्या समोर आलं. प्रत्येक राजकीय पक्षात असे पदाधिकारी, असे समाज कार्य करणारी व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतील. त्यांचे इंटरव्ह्यू देखील आम्ही करणारच आहोत. अशाच वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या विशेष मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा बातमीकार. मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.